नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आगामी काळात सुरळीत वीज पुरवठा करण्याच्या दृष्टीने महावितरण शहर विभागांतर्गत जुने पॉवर हाऊस वितरण केंद्राचे देखभाल दुरुस्तीचे कामे हाती घेतली आहे. गुरुवारी 29 पासून सुरू होणारे हे काम मंगळवारी 3 जून पर्यंत चालणार आहे. फीडर निहाय देखभाल दुरुस्तीचे काम करण्यात येणार असल्याने सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत त्या त्या भागाचा वीज पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे या काळात वीज ग्राहकांनी सहकार्य करावे असे आवाहन महावितरणाचे कार्यकारी अभियंता संजय सराटे यांनी केले आहे. मित्रांनो, 29 मे रोजी 11 केव्ही श्रीकृष्ण पेठ फीडरवरील देखभाल दुरुस्ती करण्यात येणार असल्याने या फीडरवरून वीज पुरवठा होणाऱ्या श्रीकृष्ण पेठ, इरविन चौक येथील काही भाग, शिवाजी सायन्स कॉलेज, तहसील, देवराव गॅरेज या भागाचा वीज पुरवठा सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेदरम्यान बंद राहणार आहे. तर शुक्रवारी 30 मे रोजी 11 केव्ही चौधरी चौक फीडरवरील दुरुस्तीचे कामे सुरू राहणार असल्याने Walkat compound, cotton market road, APMC, Bachraj plot, Chaudhari Chowk, Sindhi Chowk, Ram Laxman संकुल या भागाचा वीज पुरवठा बंद राहणार आहे. यासोबतच शनिवारी 31 मे रोजी 11 केव्ही ST फीडरवरील काम सुरळीत करण्यात येणार असल्याने डफरीन रुग्णालय, सुपर स्पेशालिटी रुग्णालय, शासकीय तंत्र निकेतन, जिल्हा क्रीडा संकुल, सांस्कृतिक भवन येथील वीज पुरवठा बंद राहणार आहे. मित्रांनो, रविवारी 1 जूनला 11 केव्ही रेल्वे स्टेशन फीडरवरील देखभाल दुरुस्तीची कामे करण्यात येणार असल्याने या फीडरवरील इरविन जिल्हा सामान्य रुग्णालय, खापर्डे बगीचा, Samadhan Nagar, Holy Cross, railway station road, bus स्थानक, Kazi compound, bus stand road या भागाचा वीज पुरवठा बंद राहणार आहे. तसेच सोमवारी 2 जून रोजी 11 केव्ही LIC feeder दुरुस्तीचे काम होणार असल्याने Ashoknagar, LIC office camp, Bhimnagar, Siddharthnagar, civil line या भागाचा वीज पुरवठा बंद राहणार आहे. मित्रांनो, मंगळवारी 3 जूनला 11 केव्ही मोरबाग वाहिनीच्या देखभाल दुरुस्तीची कामे करण्यात येणार आहे. देखभाल दुरुस्तीची कामे ग्राहकांच्या सोयीनुसार एरियानिहाय टप्प्याटप्प्याने घेण्यात येणार आहे. सकाळी 7 ते 1 वाजेदरम्यान वीज पुरवठा बंद राहणार असल्याने त्या त्या परिसरातील ग्राहकांनी आपले नियोजन त्या दृष्टीने करावे असे आवाहन शाखा अभियंता विनायक वाडवे यांनी केले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.